नमस्कार मित्रांनो, साडेतीन वाजलेत. म्हैस गाय चारायला आलो शेतामध्ये. पाऊस आला या, चांगला पाऊस होता. आता भरपूर यायला लागली. म्हैस ती बांधली. पाऊस यायला म्हणून रूममध्ये येऊन थांबलो होतो. पडायला तर म्हैस काही चारायला लागली. गाय पण उभारली. गाय पावसामुळं फिरायला लागली. म्हैस पाऊस पडायला चरती, ऊन असल्यास चरत नाही म्हैस. चार साडेचारपर्यंत चारायचे. बांधायला चारले होते इतक्या वेळ. आता इथं विहिरीच्या खालून आलो चारायला. चारायला लागली म्हैस. भरभर पण यायला लागली. मग चांगला पाऊस होता, आता भरभर यायला लागली. तीन वाजता पाऊस आलता, अर्धा तास भरभर आहे. अर्धा तास झाला पाऊस यायला. मग चांगला होता, आता भरभर यायली. उठलो मित्रांनो, आता शेण ती काढायचं. गा- गायली बैलाला माशा चावणी म्हणून धूर केलाय. धुरानं माशा चावत नाही. तर साडेसहा वाजलेत, आज उशीर झाला उठायला. शेण ती काढायचंय. बैलाचं काढून टाकलंय, गायचं राहिलं तेवढं पहिलं झाडून ते काढायचं. माशा चावणी म्हणून धूर केलाय. नुसता माशाला चावाल त्या फार जिकडे जाईल तिकडे दूर चौकट जायला जनावराकडे काढतो शेण. धूर केल्यामुळं माश्या चिलट डासा ते चावत नाही. तर शेण बैलाचं काढलं होतं, गाईचं काढून घेतो. दाराला उशीर होतोय. इकडे काय इकडे कट. गाईने सुंदर राडा करून टाकलाय. शेण करून टाकलं. तुडीले पाय ना. शेण काढून आज उशीर झाला. सात वाजता धारा काढायच्या. अर्धा शेण झाडून होते. धारा काढून गोळी टाकायचं गाईली बैलाली.
झालं शेण काढायचं, झाडून काढायचं. आता याचं उकंडूळ टाकून टोपलं झाडून बैलाचं झाडून घ्यायचं, पुन्हा गायचं झाडून काढायचं. व्यवस्थित झाल्यामुळे समजा आळा करून टाकला. झालं बैलाला झाडून काढायचं, गायच्यातून काढून लगेच केरती भरून टाकायचा. समजा ओल्या केलं ते टाकायचं गुळी. झालं ते शेण शेण ती काढायचं झालं. गाईवर टाकून घ्यायचं आधी, पुन्हा बैलाची गुळी टाकायची. सोयाबीनची गुळी गुळी खाल्ली की ज्वारीची शेण घासाची कुटी टाकायची. बैलाला टाकायची, बैल बैलाला संध्याकाळी टाकायची गुळी. आपल्याला गाई टाकले मस्त लागते नुसतं गुळी शेतामध्ये हिरवं खाते. बैलाला गुळी टाकली की मस्त ज्वारीची घासाची कुटी दिवस टाकली. गुळीभर आला पाणी भरून ठेवायचं. झालं शेण झाडून काढायचं, गुळी पण टाकून दिलं. सोयाबीनचं गुळी टाकले, दावणी ती साफ केलं त्या. आता लाईट आली, पाणी भरून ठेवायचं. झाली आंघोळ ती मस्तपैकी आंघोळ झाली. चहा प्यायचा. लाईट पण आली, आठ वाजले तर पाणी भरून ठेवायचं. गुळी खाल्ला असलं तर ज्वारीची कडब्याची कुटीन घासाची कुट टाकायची. पितो चहा, या चहा प्यायला. भरायचे पाण्याचे बॅलर, चालू केली मोटर. गाईला बैलाला पाणी भरून ठेवायचं. पावणे नऊ वाजलेत. पाणी भरून कुठे टाकायची. जेवण करून जायचं शेतामध्ये. गाय म्हैस आणि वासर घेऊन जायचं. तीन गाय घरी राहत्यात, बैल घरी राहते. तर घेतो पाणी भरून, पुन्हा कुठे टाकायची.
धूर चालूच आहे अजून, म्हणजे माशा पण चावत नाही, जनावराला चिलटं ती. टिल्लू मोटर आहे, टिल्लू मोटरनं पाणी भरायले पहिला बॅलरमध्ये पाणी भरून ठेवायचं, म्हणजे येळभर येळाचं भागत आहे. चालू केली मोटर, आलं बॅलर भरत. दुसऱ्या बॅलरमध्ये लावायचं, अर्धा बॅलर भरायचे. म्हणजे मोत्यान खिलारी पाणी पिते ह्याच्यात, फिरायला सेपरेट बॅलर भरून ठेवायचं. तुला चार पाच पेंड्या घास कापून गाय म्हैस बांधायला लावली होती, तर घास कापूस तर पेंड्या बांधून एका जागेत आणून ठेवल्या. आता जायचं पडकामध्ये, एवढं पडकामध्ये चारायचे. आलो पडकामध्ये, पाणी ते पाजून पडकामध्ये घेऊन आलो. गाय म्हैस मस्त आपल्या चरायला लागले, तर वासरं पण चरायला लागलेत. ताणले होते, चांगलं गवत होतं, ते गवत खाऊन आराम झालते. पाणी पाजून पुन्हा पडकामध्ये लावले तर आराम झाले चांगलेच, चरायला लागलेत आता. पडकात पण एवढं पाणी असल्यामुळं गवत वाढान झालं आहे. बांधायला नेऊन चारायचं थोड्या वेळ अजून, म्हणजे जगत तिथं चार साडेचारपर्यंत चारायचे. पुन्हा घरी जायचं, बैलगाडी घेऊन यायची शेतामध्ये, घास घेऊन जायचं. जाताना सकाळी घास गा कापून ठेवलाय, पेंडा ते बांधून ठेवले, आता घास घेऊन जायचं. झाला घरी जायचा टाईम जायला, वासरं ते पुढे गेले. साडेचार वाजले तर. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.